आनंदाची बातमी आहे, वंदे भारत 10 ऑगस्ट पासून नागपूर ते पुणे आणि पुणे ते नागपूर सुरू होणार आहे. बडनेरला त्याचा स्टॉप आहे. मी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मनपूर्वक आभार मानतो. खूप मोठी भेट दिली आहे आपण ही, कारण पुण्याला अनेक मुलं शिकतात, त्यांच्या आईवडिलांना जायचं असतं, पण त्या ST मध्ये, बसमध्ये, त्या लक्झरी कोचेसमध्ये जाणं कठीण होतं आणि या ट्रेनमुळं सुरक्षितरित्या कमी वेळामध्ये अतिशय चांगल्या रीतीनं पुण्याला पोहोचता येईल, पुण्यावरून आपल्या गावाला परत येता येईल. हा संपूर्ण टाइमटेबल टाकतोय मी. या टाइमटेबल प्रमाणे सकाळी 10:25ला नागपूरवरून निघणार, 12 वाजता साधारणतः बडनेरला पोहोचणार आणि रात्री 9:30ला पुण्याला पोहोचेल. आणि तिकडनं 6:25ला सकाळी निघणार आणि अमरावतीला 4-4:30 वाजता आणि 6:30 वाजता नागपूरला. आणि त्यामुळं अतिशय सोयीची, दिवसा संपूर्णतः निसर्गाचं रम्य परिसर पाहता पाहता आपल्याला पुण्याला पोहोचणार आहे. पुन्हा एक वेळा प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, अश्विनीजी वैष्णव, रेल्वे मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आभार. आणि आपण सर्वजण 10 ऑगस्टला या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्याकरता बडनेरला जमूया. मी येतो, आपण या.